जय महाराष्ट्र. सर्वांना नमस्कार. उद्या दिनांक बारा रोजी शिवसेना या पक्षाचा उद्या वार्डवाईज मुलाखतीचा कार्यक्रम होणार आहे. कारण की बावीस जागा आपल्याला लढवायच्या श्रीगोंदा नगरपालिकेवर आणि त्या बावीस जागा निवडून आणून माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी तो आदेश केलेला आहे मनोहरदादांना की बावीसच्या बावीस जागा हे शिवसेनेने लढून ह्या शिवसेनेचा भगवा हा श्रीगोंदा नगरपालिकेवर फडकवायचा आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की बावीसच्या बावीस जागा लढो, मी तुझ्या पाठीमागं आहे. म्हणून उद्याच्याला ही रत्न आहे मनोदादा पोटे हे एक या शहराचा विकास करणारी व्यक्ती आहे. मनोदादाने आत्तापर्यंत श्रीगोंदा शहरामध्ये विकास केला म्हणून या रत्नाची पालक एकनाथ शिंदे साहेबांनी केली. म्हणून एकनाथ शिंदेचा मनोदादावर एवढा भरोसा आहे की या बावीसच्या बावीस जागा निवडून आणण्याचं काम मनोहरदादा करणार आहे. जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे साहेब, सचिनजी जाधव यांचं मार्गदर्शन आहे. मनुदादा एकदम असं भक्कम नेतृत्व या शहरामध्ये की मनुदादा बोले आणि दल हाले. त्यामुळं माझी एक विनंती आहे, वार्डवाईज उद्या सकाळी स- दहा वाजता वार्डवाईज रत्नकमल मंगल कार्यालयामध्ये सर्वच्या सर्व उमेदवारांच्या मुलाखती होणार आहेत. तरी आपण श्रीगोंदा शहराच्या विकासाकरता आणि श्रीगोंदा शहराच्या प्रगतीकरता आणि एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री आहेत, त्यांचे साकार त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी आणि हा भगवा फडकवण्यासाठी आपण शहरातील सर्व माणसांनी आपलं रत्न मनोदादा आहे, या रत्नाचे आणि शिवसेनेचे स्वप्न साकार करण्यासाठी सर्वजणांनी उद्या दहा ते चार या मुलाखती होणार आहेत. तरी आपण सर्वांनी यावे अशी हात जोडून नम्र विनंती आहे. जय महाराष्ट्र.